आयोजित केला त्या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित जुन्नर तालुक्याचे आमदार शरददादा सोनवणे, मार्केट कमिटीचे माझे सहकारी लाला बँकेचे व्हाईस चेअरमन निवृत्ती शेठ काळे, आदर्श सरपंच आणि अभ्यासू व्यक्तिमत्व आमचे लक्ष्मणराव शेरकर. आज खरं म्हटलं तर आदरणीय आमचे, ज्यांनी माझ्या वडिलांबरोबर काम केलं, नंतर माझ्याबरोबर केलं, मार्केट कमिटीचं दोन चार वेळा त्यांनी संचालक होते, शिवराम माऊ महाबरे, नाथा महाबरे यांची आठवण झाल्याशिवाय राहत नाही. आता कार्यक्रम होता नारायणगावला, तर दादा मनसेचा आहे, कनसेचा आहे, शिवसेनेचा आहे का राष्ट्रवादीचा आहे, हा जुन्नर तालुक्याचा आमदार आहे. माझ्या गावाला, आगर गावाला 12 लाखाचे त्यांनी हे दिलं, माझं नैतिक कर्तव्य आहे. तुम्ही म्हटले तसं तर तो जास्त बोलले निलेश शेठ, तसं नाही आहे. मी राष्ट्रवादीचाच आहे, होतो आहे. मी आदरणीय अजितदादाला मानतो, शरद पवार साहेबांना मानतो. तो म्हटला तसं मी मागं राष्ट्रवादीचा होतो, आजही आणि भविष्यात राष्ट्रवादीचा राहणार. मी काय पक्ष कधी सोडला नाही, शिवाजीराव काळेंनी सोडला नाही. मनापासून प्रेम करतो आणि काम करतो. परंतु मी मग आता म्हटलं पाहिजे, क्लिप तुम्ही मध्ये निघाली होती, कोण काय म्हटलं, कोण म्हणले संजय काळे म्हणतो माझे तीन तीन दादा. अहो माझा एकच दादा, पण जे समजा शरद दादा काम चांगलं करतो त्याचं कौतुक करून करायला. आता माझ्या गावाला 12 लाख दिले, काय बोलायचं नाही. जे काम चांगलं केलं तो संजय काळेचा स्वभाव आहे. केवळ विरोधी पक्षाचे किंवा अहो ते जुन्नर तालुक्याचे आमदार आहे, आज मनसेचे नाही, ते जुन्नर तालुक्याचे आमदार म्हणून आज या ठिकाणी आणि मी त्यांचा सत्कार करायला आलो, आमदार म्हणून करायला आलो आणि ते करायला आलो. माझ्या आगर गावाला त्यांनी 12 लाख दिले, माझ्या महाबरेवाडीला दिले. महाबरेवाडी माझ्या सुरेश महाबरे माझे असतील सगळे माझी जीवाई भावाची मंडळी आहे, हे माझं नैतिक कर्तव्य आहे. तिथं म्हणले संजय काळे राष्ट्रवादीचे अजितदादा बरोबर काम करताना शरद काय म्हणायचं ते म्हणलं कोणाला, माझं नैतिक कर्तव्य आहे. आता शिवाजीदादा आढळराव त्यांचं कौतुक केलं मी एका यांच्या स्टेजवर, सचिन शेठ आमच्या वाढून त्यांचं सगळं कार्यक्रम येणार होते तिथं, ते क्लिप व्हायरल होती, मला त्रास झाला आणि तिथं राजदादा पुढे झालं जरा पेपरला बातमी आली त्या या दादावर म्हणून. जे चांगलं काम आहे त्याबद्दल बोललो. आता हा आमचा दादा आहे शरद दादा, त्यावेळी मी म्हटलं नाही माझे तीन दादा आहेत, माझा नेता माझा आणि महाराष्ट्राचा धंदावाद आदरणीय अजितदादा पवार असंच बोललो, आजही बोलतो. शरद दादा चांगलं काम बोलायला नको का, माझा मित्र आहे, नेता नाही माझा. शरद दादा सोडवणे आमदार असले तरी माझा मित्र, पण त्याचं चांगलं कामाचं कौतुक नको का? ते म्हटले तीन तीन दादा, माझे तीन तीन दादा नाही, माझा एकच दादा. संजय काळे कधी बोला, क्लिप बघा परत. परंतु असं होतं जरा जास्त तुम्ही म्हणले तर चांगलं बोललं, खरं ते सुद्धा बोलणं आता महाग झालंय, कठीण झालंय खरं बोलणं सुद्धा.
आता मी तसं काय कधी बरोबर ना काय करू, गप बसून गप बसून एका आता यांच्या गावची सवय आहे यांना, यांच्या गावची. संजय काळे स्पष्ट बोलतो की हे जे मानलं पाहिजे, शरददादांनी आता जे काम केलं, गणेश कासार म्हटलं, कवडे साहेब आमचे म्हटले 35 लाख रुपये, मी काय माहिती नाही. निलेश चव्हाण तो बरोबर आमच्या गावात त्यांनी असं काय घेरलंय, काय चाललंय, त्यांचं नाव काय कळत नाही मला आगरमध्ये. बरोबर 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 सगळं आता न मागता मी मागितलं नाही, आमच्या कवडे साहेबांनी नाही आमच्या गावाला 35 लाख रुपये शरददादाने दिले. अहो असं तुमच्या मावळ आपलं आमरापूर काय म्हणजे माझं सगळे आगर गावाचीच आहे, तिथं असं वळसा मारला असं झालं का झालं, चार भजनं झाली का झालं गाव, वळसा मारला की छोटं गाव, परंतु माझ्या गावासाठी 35 लाख रुपये काँक्रिटीकरणाला दिले दादानी. एक एक दीड दीड फुटाचं काम ते गणेश कासारांनी ते सगळं अख्ख्या बाया गावच्या बाया बिया जे रस्ते करत होते काँक्रिटीकरण सगळं करून घेतलं. माझा वटा घर इकडं इकडं काँक्रिटीकरण घाल, तिकडं घालन, उभं करून राहून करून घेतलं सगळं. ते काय थोडं असतं ना सगळं राहिलं. काय म्हटलं कर कुठं काय घाल, कुठं कॉन्क्रीट टाकायचं, कुठं ओतायचं, तेवढं ओतलं करून घेतलं. खरंच केलं. आता काय आता माझ्या गावचं आहे आमच्या, मग त्यांचा सत्कार केला, म्हटलं करायलाच पाहिजे. शिवाजी पाटील केला सत्कार दादाचा. आता काय मग काय संजय काळे काय चुकलं का माझं काय? काय सत्कार करायचं नाही, पैसे टाकले न मागता. आज इतके वर्ष पाहतो आपण खडकाव बसत होतो, ऊन होतं, लवकर होतं, ती चांगले काम केलं, चांगल्या कामाला चांगलं म्हणलं. बरं कोणाला त्रास आहे का, वाईट काय आहे का, काय दादागिरीची भाषा आहे का, काय आहे का? चांगलं चाललं बिचार करतोय, चांगलं आहे. मला अभिमान वाटला, माझा सहकारी आहे, नेता नाही बरं का, ते का म्हणले दादा माझे तीन तीन दादा परत, हा माझा दादा आजी दादा, त्यावेळी बोललो आजही बोललो, दादा तुम्हाला मी निमंत्रण देतो, तुमचा पत्रिका तिथं आहे देईल मी सगळं. तुम्ही कसं आहे आता हे 6 वाजता माझा, आता याला पत्रिका कधी द्यायची आमदाराला काय कळत नाही. 6 वाजता मी मला एक एक दोन दोन वाजून चार चार वाजता एक लंगर तोडाय जाते. हो आता एक देशमुख महाराज सारखं बोलतोय, लंगर तोडाय जाते लंगर. आता म्हणजे कसला जागरण गोंधळाचा. आता आता यांना पत्रिका कधी द्यायची, आपला आमदार भेटायचे कधी मला, मग त्यांना देणार आहे मी पत्रिका. तुमचं पत्रिकेत पिंपळवंडीकरण नाव टाकलं नसेल, माझ्या जुन्नर तालुक्याचा आमदार आहे म्हणून संजय काळेंनी त्यांच्या पत्रिकेत नाव टाकलंय. माझ्या जुन्नर तालुक्यातली शिक्षण क्षेत्रातलं पहिलं कॉलेज 1970 सालचं, 6000 विद्यार्थी शिक्षण घेतात, नॅक ए ग्रेडचं कॉलेज आहे. आदरणीय अजितदादाच्या हस्ते या 20 तारखेला त्याचं उद्घाटन आहे. महाबळवाडीच्या लोकांनी पण या, जेवायला पण या, जेवण ठेवलंय. हा आता मनसेचा नाही, तालुक्याचा तुमचा आमचा आमदार आहे, त्याचं नैतिक कर्तव्य प्रथम नागरिक आहे म्हणून त्याचं नाव टाकले. कोण शिलेवर सुद्धा त्याचं नाव टाकले. जास्त नाव नाही ठेवायचं टाकून मला कोणतरी म्हणलं तर कर्तव्य आहे. त्याच्या गावच्याच लोकांनी टाकलं नाही, त्याचं दादाला खाली बसायला लागलं. संजय काळे तसा नाही, पण त्यांना ते पाप भिरू आमचा दादा. ते आता नंतर अजून ठेवणार तिथं बोलायला, सगळं नको बोला, बोलत नाही मी. आमदार आहे सगळं काय आजी दादा पुढे बोलून ना दोन दोन दादा तरी एक दादा आणणार, दादा म्हणलं शरद शिवाय दादा पण.